बारामतीच्या जनतेला अजितदादांचा वादा. बारामतीत देशातील पहिली जागतिक दर्जाची क्रीडा अकॅडमी उभारणार आणि अकॅडमीद्वारे हॉकी, बॉक्सिंग, कुस्ती, भालाफेक, शूटिंग आणि स्विमिंग अशा खेळांवर विशेष भर देऊन खेळाडूंना अकॅडमीत ऑलिम्पिक, एशियन गेम्स आणि राष्ट्रकुल स्पर्धांसाठी अत्याधुनिक सुविधा व जागतिक दर्जाचे प्रशिक्षण देण्याचा वादा. स्टार्टअप इन्क्युबेटरद्वारे पाच हजाराहून जास्त कृषी आधारित सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग, अन्न प्रक्रिया युनिटची स्थापना करणार आणि स्थानिक उद्योगांच्या विकासातून बारामतीची अर्थव्यवस्था बळकट करून बारामतीला कृषी आधारित औद्योगिकीकरणाचे देशातील सर्वोत्तम मॉडेल बनवण्याचा वादा. सुशिक्षित तरुणांना बारामतीमध्येच रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार, तसेच प्रत्येक युनिटमधून पाच ते दहा युवकांना रोजगार देणार आणि युवक उद्योजकांना एक ते तीन लाख रुपयांची प्रारंभिक आर्थिक मदत करण्याचा वादा. बारामतीत लॉजिस्टिक पार्कची निर्मिती तसेच बारामती विमानतळाचं विस्तारीकरण करून चोवीस तास कामकाजासाठी रात्री विमानांच्या लँडिंगची सुविधा उपलब्ध करणार आणि बारामतीला लॉजिस्टिक विकासाचे देशातील सर्वोत्तम मॉडेल बनवण्याचा वादा. बारामतीला देशातील पहिली सोलर सिटी बनवणार, तसेच घर, रस्ता आणि सार्वजनिक इमारतींमध्ये सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेची पूर्तता करणार आणि सर्व शासकीय इमारतींवर सोलार पॅनल्स बसवून शेतकऱ्यांनाही सोलार पंप देण्याचा वादा. येत्या वीस नोव्हेंबरला घड्याळाचे बटन दाबा.